नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर त्यांच्यावर टीका होते. राज ठाकरे हे असे कसे महायुतीला बिनशर्त पाठिंबा देऊ शकतात असं म्हणणारे तेच आहेत ज्यांना राज ठाकरे यांनी 2019 मध्ये बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि त्यावेळेसही राज ठाकरेंचा एक विशिष्ट असा अजेंडा होता. आजही स्वतःचा पक्ष म्हणून राज ठाकरेंचा एक अजेंडा निश्चित आहे आणि तो अजेंडा काय आहे हे ज्येष्ठ पत्रकार bhautorsekar यांनी 2019 मध्येच एका व्हिडिओद्वारे स्पष्ट केलं होतं. तो व्हिडिओ मी तुमच्या समोर आज मांडत आहे.
नमस्कार, मी bhautorsekar. विधानसभा निवडणुका संपून 3 पक्षांनी सरकार बनवलं. भाजप विरोधी पक्षात बसलाय. नुसता भाजप विरोधी पक्षात बसलाय याला महत्त्व नाही आहे. भाजपचे 105 आमदार आहेत आणि त्यांना काय 4-5 आमदारांची अपक्ष आमदारांचा पाठिंबा आहे. त्यामुळे साधारण 120 आमदार हे भाजपच्या गोटात आहेत किंवा विरोधी पक्षात आहेत. या आकड्याला फार महत्त्व आहे मित्रांनो. वास्तविक महाराष्ट्राच्या विधानसभेत अतिशय दणदणीत, ठणठणीत, भक्कम असा विरोधी पक्ष असावा ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष संस्थापक राज ठाकरे यांची इच्छा होती. मतदारांनी ती पूर्ण केली नाही, कारण त्यांची अपेक्षा होती की मनसेला महत्त्वाचा किंवा भक्कम विरोधी पक्ष म्हणून लोकांनी निवडून द्यावं. ती काय अपेक्षा मतदाराने पूर्ण केली नाही. पण राज ठाकरे यांची ती अपेक्षा ही त्यांच्या थोरल्या भावाने, दादूने म्हणजे उद्धव ठाकरे यांनी मात्र पूर्ण केली. त्यांनी महायुती म्हणून निवडणूक लढवली आणि नंतर शिवसेनेचाच मुख्यमंत्री पाहिजे म्हणून महायुती मोडली आणि 2 काँग्रेसच्या सोबत जाऊन त्यांनी एक महायुतीचं सरकार बनवलेलं, महाविकास आघाडीचं सरकार बनवलेलं आहे. आणि त्यामुळे अतिशय भक्कम सरकार आहे. जवळजवळ 160-70 आमदारांचा पाठिंबा असलेलं सरकार आज महाराष्ट्रात आलेलं आहे. पण त्यामुळे दुसऱ्या बाजूला जो सर्वात मोठा पक्ष होता भाजप, अशा 105 आमदारांना विरोधी पक्षात बसायची वेळ आली. आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपण बघितलं तर एवढा मोठ्या संख्येचा विरोधी पक्ष कधीच नव्हता. म्हणजे मला वाटतं 1978मध्ये जेव्हा जनता पक्ष होता आणि जनता पक्षाची लाट आलेली होती तेव्हाही जनता पक्षाला फक्त 99 आमदार मिळाले होते, 105 आमदार मिळालेले नव्हते. 105 आमदारांचा विरोधी पक्ष हा महाराष्ट्राच्या इतिहासातला पहिला आहे.
आणि म्हणून मी असं म्हणतो की त्याला भरभक्कम पक्ष आहे, मोठाच्या मोठा विरोधी पक्ष समोर बसला आहे की सत्तेत बसलेल्या कुठचाही पक्ष त्याच्या जवळपास जाऊ शकत नाही, इतका मोठा विरोधी पक्ष एक पक्ष समोर बसलेला आहे. आणि त्यामुळे मी असं म्हणतो की राज ठाकरे यांची इच्छा उद्धव ठाकरे यांनी पूर्ण केली आहे. ते स्वतः मुख्यमंत्री झाले आणि ते स्वतः मुख्यमंत्री होत असताना एवढा मोठा, सर्वात मोठा असलेला भाजप हा विरोधी पक्षात बसला आहे. पण मग आता मनसेचं भवितव्य काय? ह्या निवडणुकीच्या निकालापासून सगळीकडे राजकीय चर्चा होताना एका बाजूला अशीही चर्चा होती की आता मनसेचं भवितव्य काय. मनसे हा पक्ष 2009च्या निवडणुकीपासून जोशात होता, त्यांना चांगला प्रतिसाद मिळत होता, पण 2014च्या निवडणुका येईपर्यंत तो इतका मरगळला, मागे पडत गेला. नंतरच्या काळात त्यांचे अनेक नेते निकटवर्ती राज ठाकरे यांचे सोडून गेले आणि त्यामुळे त्याला मरगळ येत गेली. पण अजूनही मनसेकडे निदान अर्ध्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, कोकण असेल, या भागामध्ये मनसेचा एक संघटनेचा ढाचा आहे. ढाचा याचा अर्थ सांगाडा आहे. त्यामुळे कुठेही कुठच्याही कोपऱ्यामध्ये गावात तुम्ही गेलात किंवा तालुक्यात गेलात तर तुम्हाला मनसेचं एक ऑफिस वगैरे असं दिसतं. कुठच्याही बारीक सारीक गोष्टीत आंदोलनात उतरणारे एक 100, 150, 50 कार्यकर्त्यांचे गट आहेत. त्यामुळे त्याला मी ढाचा म्हणतो. भले त्याला अजून लोकमताचा प्रतिसाद तेवढा मिळत नसेल, जसा 2009मध्ये मिळाला तेवढाही आता मिळत नाही. पण एक गोष्ट लक्षात की अतिशय उत्तम वक्ता, सभा गाजवणारा वक्ता या पक्षाचा अध्यक्ष आहे आणि तो जेव्हा सभा घेतो तेव्हा तो गर्दी खेचतो. तो मतं किती बदलू शकतो हा नंतरचा भाग आहे. कारण बऱ्याच लोकांना आत्ताच्या नव्या पिढीला शिवसेनेचा पूर्व इतिहास फारसा माहिती नाही आहे. बाळासाहेब ठाकरे पण असे महान वक्ता होते आणि ते जातील तिथे गर्दी यायची, पण मतं मिळायची असं नाही. मतं मिळायला 1990-89 पासून सुरुवात झाली. त्यामुळे हा काळ जो आहे, हा पिरियड जो आहे, या काळामध्ये मनसेने काय करावं हे महत्त्व आहे की त्या सगळ्या प्रत्येक निवडणुकीत मार खातो. आज मनसेचा एक आला म्हणून टिंगल होते. किती लोकांना माहिती आहे की शिवसेनेला सार्वत्रिक निवडणुकीत 1972 साली एकच आमदार मिळाला होता गिरगावमध्ये मुंबईत, प्रमोद नवलकर. बाकी सगळे मुंबईतसुद्धा पडले होते, मुंबई, ठाणे, कल्याणमध्ये. मुंबईपुरती शिवसेना होती, पण मुंबईत देखील नगरसेवक यायचे आणि आमदार येत नव्हते. खासदारची गोष्ट सोडून द्या.
पण तो एकच आमदार मिळाला होता 72. 72 नंतर 13 वर्षांनी 1985 साली सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेनेचा परत एकच आमदार निवडून आला, त्याचं नाव होतं छगन भुजबळ. पण या सगळ्या काळात शिवसेना होती, ती महापालिकेत निवडून येत होती, महापालिकेत सत्ता मिळवू शकत होती इतर लोकांच्या मदतीने. तेव्हा शिवसेना संपली नव्हती. तेव्हा मनसे एक आमदार आला म्हणून संपली असं बोलायचं काही कारण नाही. खरं तर 13 आमदार मिळाले हेच मोठी लॉटरी होती 2009मध्ये. तेव्हा 2014 किंवा 2019मध्ये मनसेचा एक एक आमदार आला म्हणून त्यांची टिंगल करायचं काय कारण नाही. राजकारणामध्ये हा असा तुमच्या विस्ताराचा, वाढीचा, वय वाढण्याचा आणि त्याबरोबर तुमची ताकद वाढण्याचा भाग असतो. फक्त राज ठाकरे यांनी एक चूक केली होती की 2014च्या पराभवानंतर ते जवळजवळ हायबरनेशनमध्ये सुप्तावस्थेत गेल्यासारखे होते. सगळ्या पक्षाच्या त्यांच्या अनुयायांना काय करावं हे कळत नव्हतं. मग 2014 येता येता मनसे किंवा राज ठाकरे यांनी शरद पवारांशी जवळीक साधली आणि हळूहळू ते शरद पवारांच्या आहारी गेले असं म्हटलं जात होतं. असं दिसत होतं की कदाचित 2019च्या निवडणुकीत लोकसभेच्या मनसे ही काँग्रेसच्या आघाडीत जाईल, पण अखेरच्या क्षणापर्यंत त्याविषयी काही निर्णय होऊ शकला नाही आणि राज ठाकरे मागे पडले. पण दरम्यान त्यांनी 14मध्ये जो मोदींचा उदो उदो केला होता त्यांच्याविरुद्ध कडाक्याचे आरोप आणि भाषणं सुरू केली होती आणि त्यामुळेच ते काँग्रेसजवळ जात आहेत, राष्ट्रवादीजवळ जात आहेत अशी चर्चा होती. पण 2014च्या लोकसभेत तशी काही आघाडी होऊ शकली नाही. पण तरीही आपला प्रभाव दाखवण्यासाठी राज ठाकरे यांनी स्वतंत्ररित्या उमेदवार नसताना सुद्धा प्रचाराची आघाडी उघडली. जवळजवळ 10 ते 12 त्यांनी मोठमोठ्या सभा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात घेतल्या आणि उघडपणे नाही तरी त्यांच्या बोलण्याचा, भाषणाचा रोख असा होता की काँग्रेस आघाडीला संधी द्यावी. मग त्यासाठी त्यांनी भाजप, शिवसेनेचं सरकार किंवा मोदी यांना उघडं पाडण्यासाठी त्यांचेच जुने व्हिडिओ काढून दाखवायचं एक नवीन तंत्र काढलं. ते मोठ्या डिस्प्लेवर ते व्हिडिओ दाखवले जात होते आणि लाव रे तो व्हिडिओ हा एक परवलीचा शब्द होऊन बसला होता. परत तरीही त्याचा प्रभाव तितका पडला नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेसने महाराष्ट्रात मार खाल्ला. महायुती जी होती शिवसेना, भाजप किंवा इतरांची, तीच प्रचंड मताने आली आणि त्यानंतर आता मनसेचं काय होणार असा प्रश्न होता. तर मनसे हायबरनेशनमध्ये सुप्तावस्थेत गेली. त्यानंतरही असं चाललं होतं, म्हणजे पवार वगैरे पण बोलत होते की मनसेला बरोबर घेतलं पाहिजे अशी चर्चा होती. पण निवडणुका विधानसभेच्या 4-5 महिन्यांनी लागेपर्यंत याविषयी काही हालचाली झाल्या नाहीत आणि परत एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीने मनसेला टांग मारली, त्यांना बरोबर घेतलं नाही, त्यामुळे त्या निवडणुका जवळपास लढवायच्या नाहीत अशा भूमिकेपर्यंत राज ठाकरे आले होते. मग त्यांनी एक त्याची पळवाट म्हणून की ज्या EVMमधून मतांची गफलत केली जाते त्या निवडणुकीवरच बहिष्कार टाका अशी एक भूमिका घेतली होती आणि पवारांना ती पळवाट सापडली आणि पवार म्हणाले की त्यांची भूमिका काय आम्हाला मान्य नाही आणि काँग्रेस मनसेला बरोबर घ्यायला तयार नाही म्हणून मनसे आघाडीत येऊ शकत नाही. आणि त्यामुळे अगदी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला तरी मनसे निवडणूक लढवणार काय असा प्रश्न होता. पण शेवटी कार्यकर्त्यांचं दडपण आलं आणि राज ठाकरे यांना काय 70-100 उमेदवार त्यांनी उभे केले, ते उभे करावे लागले. शेवटच्याच 10-1 दिवसात त्यांनी प्रचारही केला, पण त्यांना तेवढा प्रतिसाद मिळाला नाही, कारण निवडणुकीची तयारी जी आधीपासून करावी लागते तेवढी त्यांनी केली नव्हती. पण या माणसाकडे आणि त्यांच्या ढाचा असलेल्या संघटनेकडे एक क्षमता आहे, एक पोटेन्शियल आहे. मुद्दा असा असतो की जमीन सुपीक आहे, पण त्याच्यात तुम्ही काही मशागत करणं, पेरणं, त्याची सगळं काय करणं तर पीक येत असतं. तशी जमीन सुपीक आहे पण मशागत केली नाही म्हणून त्याला पीक आलं नाही. आता या निवडणुकीनंतर ते काय करणार अशी चर्चा होती. त्याचं उत्तर काल परवा आलेलं आहे की त्यांनी अनेक आपल्या सहकाऱ्यांच्या बैठका घेतल्या आणि आता 23 जानेवारीला ते महाअधिवेशन घेत आहेत आपल्या पक्षाचं आणि त्यात त्यांची पुढची भूमिका ठरेल असं त्यांनी म्हटलंय. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की त्यांनी जो मुहूर्त निवडला आहे 23 जानेवारी हा बाळासाहेबांचा जन्मदिन आहे, शिवसेना प्रमुखांचा जन्मदिन आहे आणि त्या निमित्ताने जर ते करतायत. आणि त्याच्यात आणखीन एक बातमी अशी आली आहे की मनसे आपला झेंडा बदलणार आहे आणि ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. खरोखर ते झेंडा बदलणार आहेत का, म्हणजे त्यांच्या जे 3 पट्टे आहेत, निळा, भगवा आणि हिरवा, तर ते हळूहळू हे बाजूला करून तो झेंडा बदलून ते भगवा किंवा केशरी रंगाचा झेंडा करतायत अशी एक बातमी आहे. याचा अर्थ ते झेंडा बदलतायत, पण झेंडा बदलताना अजेंडासुद्धा बदलण्याची त्यांची तयारी दिसते. याचं कारण मला असं दिसतंय की एका बाजूला 3 काँग्रेस एकत्र, 2 काँग्रेस आणि शिवसेना एकत्र आले आहेत, एका बाजूला भाजप आहे. त्यामुळे शिवसेनेने जी स्वतःला मुरड घातलेली आहे हिंदुत्वाच्या, सावरकर अशा विषयामध्ये, तो जो स्पेस शिवसेना सोडते आहे तो आपण गिळंकृत करायचा, तो बळकवायचा, तो व्यापायचा, असा काहीतरी अजेंडा राज ठाकरे घेत आहेत असं दिसतंय. अर्थात त्याच्यात काही नवीन नाही आहे. तुम्हाला आठवत असेल तर 2011मध्ये मुंबईमध्ये रजा अकादमीच्या मुस्लिम गुंडांनी धुमाकूळ घातला होता मोर्चामध्ये, प्रचंड प्रकरण झालं होतं तुम्हाला की अमर जवान ज्योतीचे ते मोडतोड केली होती, पोलीस महिलांना गैरवर्तणूक केली होती, तेव्हा सगळे पक्ष गप्प बसले होते. त्याविरुद्ध मोर्चा काढणारा एकच नेता आणि एकच पक्ष होता, तो मनसे होता. मग ती भूमिका हिंदुत्वाचीच होती, कारण रजा अकादमीच्या मुस्लिम गुंडगिरीच्या विरुद्ध उभा राहिलेला तो एकमेव नेता होता. शिवसेना किंवा भाजपसुद्धा उभे राहिले नव्हते. तेव्हा मनसेसाठी हिंदुत्व नवीन नाही आहे. तर तो जो सुटलेला, शिवसेनेने सोडलेला स्पेस आहे तो भाजपला हिंदुत्वासाठी मिळण्याऐवजी तो यांना मिळू शकतो. दुसरी गोष्ट अशी आहे की हे सरकार चालवायचं तर शिवसेनेला अनेक तडजोडी करायला लागणार आहेत आणि त्याच्यात मराठी अस्मितेचीही तडजोड आहे. म्हणजे परत तो मराठी अस्मितेचाही स्पेस जो सुटणार आहे तो मनसेला घ्यायचा आणि त्याला मी अजेंडा म्हणतो. म्हणजे आपल्याला वरकरणी दिसेल की ते भगवा केशरी झेंडा घेणार म्हणजे झेंडा बदलणार नाही, अजेंडासुद्धा बदलणार. आणि तो अजेंडा बदलला तर लक्षात ठेवा की शिवसेनेतले जे आक्रमक, शिवसैनिक हा आक्रमक असतो, अतिशय संवेदनाशील असतो, हिंदुत्व, मराठी अस्मिता अशा विषयात तो वरच्या आदेशाची वाट बघत नाही, तो रस्त्यावर उतरतो. असा जो शिवसैनिक आहे त्याला आजच्या सरकारच्या कारभारामध्ये तो नाराज आहे. त्याला पदं नको असतात, त्याला सत्ता नको असते, त्याला खुमखुमी असते. असा जो शिवसैनिक आहे हा आत्ताच्या सरकारमध्ये गेलेला जो शिवसेना पक्ष आहे त्याच्याविषयी तो नाराज आहे आणि तो गोळा करण्याचा अजेंडा राज ठाकरे घेत आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. जसजसे दिवस जातील तसतसं अधिक चित्र स्पष्ट होईल. 23 जानेवारीला राज ठाकरे जी भूमिका जाहीर करतील, त्यांचा झेंडा काय असेल तो नवा आला तर त्याविषयी अधिक बोलता येईल. पण मला आज असं वाटतं की त्यांचं टार्गेट, त्यांचं लक्ष स्पष्ट आहे की मराठी अस्मितेसाठी खुमखुमी आहे रस्त्यावर उतरण्याची, असा शिवसेनेतला नाराज कार्यकर्ता आणि हिंदुत्वाच्या विषयी अतिशय संवेदनाशील असलेला शिवसेनेचा कार्यकर्ता हा आपल्याकडे ओढायचा आणि तसा जो मतदार आहे तो भाजपकडे सगळ्याच्या सगळ्या जाण्यापेक्षा त्यातला मोठा भाग आपण गिळंकृत करायचा, हा अजेंडा आहे. आणि म्हणून मी त्याला म्हणतो की राज ठाकरे किंवा मनसेचा हा झेंडा आणि अजेंडा आहे. याविषयी नंतर अधिक बोलू. आज इतकंच. नमस्कार.